पांडुरंग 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 पांडुरंग
पांडुरंग
शेताचे खुरपणी करायला लागलेला आहे.
पांडुरंग
सावता महाराजांची एवढी मोठी खुरपणी होती की ती एकट्याला उरकणारी नव्हती आणि म्हणून पंढरीचा विठुराया या ठिकाणी आरणगावला यायला निघालेला आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि त्यांनी पाहिलं की सावता महाराज एकटेच खुरपणी करतायत, मूळ रूप सोडून एका शेत मजुराच्या रूपामध्ये येतो आहे, एका वृद्ध म्हाताऱ्या मजुराच्या रूपामध्ये देव सावता महाराजांच्या मळ्याकडे यायला निघालेला आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
देव एका वृद्ध शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या रूपामध्ये आलेला आहे. देवाने सावता महाराजांशी संवाद चालू केला. सावता महाराज म्हणतात, अरे बाबा कोण रे तू? आता सावता महाराजांच्या दृष्टीनं चांगले व्यक्ती सगळेच होते, ते कोणाला वाईट समजतच नव्हते. म्हणजे भगवान श्रीकृष्णाने एकदा दुर्योधनाला आणि अर्जुनाला सांगितलं, धर्मराजाला सांगितलं होतं. दुर्योधनाला सांगितलं, तुमच्या राज्यामध्ये चांगला मनुष्य शोधून आणायचा. काही वेळाने दुर्योधनाला म्हणलं कोणीच चांगलं नाही. धर्मराजाला सांगितलं, तुमच्या राज्यात वाईट मनुष्य शोधून आणा. धर्मराजा अख्खं राज्य हस्तिनापुराचं फिरून आला. ते म्हणले मला वाईट कोणी दिसलंच नाही. बघा, राज्य तेच आहे, माणसे राज्यातली आहे, पण नजरेतला दोष आहे. कशातला दोष आहे? दुर्योधनाला चांगलं काही वाटतच नव्हतं, अनाजी पंतासारखं. हा, त्यांना संभाजीराजांच्या जीवनातलं काही चांगलं दिसलंच नाही. तसं आहे, दुर्योधनाला चांगलं दिसलं नाही, पण धर्मराजाला वाईट काही दिसलंच नाही, कारण नजर चांगली होती. म्हणून त्यांना धर्मराजा, त्यांचं खरं नाव युधिष्ठिर, उगा धर्मराजा म्हणत नव्हते त्यांना, धर्मासारखं आचरण करणारा होता म्हणून धर्मराजा. तेव्हा सावता महाराजांचं सुद्धा त्यांच्या नजरेत सगळीच माणसं चांगली होती. मग चांगलं कोण मला भेटायला येणार आहे? त्याहून चांगलं, कारण गावातली सगळी माणसं सज्जन आहे, मग त्याच्यापेक्षा अजून चांगलं कोण येणार आहे? तर माझ्या दृष्टीने चांगलं जर कोण असेल तर माझा भगवान परमात्मा आहे आणि नक्की मला भेटायला येणार. हे मनात खूणगाठ बांधली, कारण जन्माला आल्यापासून आई वडिलांकडून मी ते संस्कार घेतलेत आणि त्या संस्काराचं खऱ्या अर्थाने आज मला फळ मिळणार आहे. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याचे फळ, ते फळ मला निश्चित आज मिळेल असं मनामध्ये खूणगाठ बांधली सावता महाराजांनी.
तुका म्हणे
देव येत होते, पाहिल्यानंतर देवाने वेषांतर केले, एक वाटसरूच्या रूपात आले. वाटसरूच्या रूपात आल्यानंतर जिथे सावता महाराजांची मोठ सुरू होती त्यांच्या धावेजवळ आले. धाव समजते ना, धाव, हा, धाव म्हणजे ते जुंपत असलेला धावपट्टीवरचा खेळ, ती धाव नाही.
हां, विहिरीवर एक धाव असायची, त्याला धाव म्हणायचं. ते बैलांचे पाय जर जास्त खर्चायला लागले तर मग ते पाण्याने शिंपून काढणे वगैरे हा प्रकार असायचा. त्याच्यामध्ये त्याला एक ढाळ असायचा विशिष्ट प्रकारचा, त्याला धाव म्हणतात. हे जुंपत असणारा खेळ चढत जातो आणि हा खेळ खाली येतो. हा फरक आहे त्याच्यामध्ये फार मोठा, लक्षात घ्या. आणि म्हणून सावता महाराज आपल्या नंदीबरोबर ती सेवा करत होते, पण मनामध्ये एक संकल्प सुरू होता, आज मला कोणीतरी भेटणार आहे, कोणीतरी काय भगवंतच भेटणार आहे. देव आले वाटसरूच्या रूपामध्ये, त्यांच्या धावेजवळ आले. सावता महाराजांचं जाळं पूर्ण झालं. जाळं समजतं ना? जाळं म्हणजे माशाचं जाळं नाही, मोठ हाकून एक पूर्ण झाली की त्याला एक जाळं म्हणतात. ते जाळं पूर्ण झालं, देव आले. देवाने सावता महाराजांना रामराम घातला. रामराम मोटकरे दादा. सावता महाराज संस्कृत होते. समोरच्याने आपल्याला रामराम घातल्यानंतर आपल्याला सुद्धा रामराम घालावा लागतो. सावता महाराजांनी सुद्धा देवाला रामराम घातला. देवाला खूप आनंद वाटला, पहिल्यांदा मला माझ्या भक्ताचा रामराम मिळाला आहे. देव विचारतायत, काय नाव तुझं? बुवा सावता म्हणतात सगळे लोक मला. पण सावता महाराज म्हणले, मला माझं नाव विचारलं, पण तुम्ही या गावात नवीन दिसताय, कधी दृष्टीच पडले नाही. वय खरं आहे ते. मग कुठून आला तुम्ही? पंढरीहून आलोय. पंढरीहून आलात? मग अगदी देव भेटल्यासारखं झालं बुवा. देव म्हणतात ते कसं? अहो पंढरी म्हणजे आमचं माहेर, आणि माहेरचं कुत्रं जरी आलं असं म्हणतात का नाही तुमच्यात, तरी ते सुद्धा आपल्याला अप्रूप वाटतं. तसं सावता महाराज म्हणले, पंढरीहून कुत्रं नाही आलं, साक्षात साजीवंत माणूस आलाय, मग तो आम्हाला देवा समान नाही तर काय? महाराज म्हणाले, माझं नाव विचारलं तुम्ही, तुमची ओळख नाही सांगितली. सांगतो की पंढरीनाथ म्हणतात मला. काय म्हणतात? अहो नाव बी देवाचं आहे की, आले देवाच्या गावावरून, नाव सुद्धा देवाचं. बघू तुमचे चरण. मोठंचं जाळं सोडलं, त्या सदग्रस्ताच्या म्हणजे देवाच्या पाया पडले आणि पुन्हा आपलं कर्म चालू ठेवलं. थांबले नाही फारसे, कारण कर्माला प्राधान्य देणारं व्यक्तिमत्व होतं. पण उन्हाची वेळ होती. त्याने सावताबांना विचारलं, अरे बाबा उन्हाची तिरीम आली, लांबून आलोय मी, खूप तहान लागली मला. महाराज म्हणाले, मग प्या की पाटावं पाणी. पांडुरंगाच्या कृपेने माझ्या विहिरीचं पाणी लय गोड आहे, कोणी वंजळीनं प्यावा. आता फिल्टर लागतात हा भाग सोडा, तेव्हा फिल्टर बिल्टर काही लागत नव्हते. नद्यांची पाणी चांगली होती, त्यामुळे विहिरींची पाणी चांगली होती. तेव्हा सावता महाराज म्हणाले, माझ्या विहिरीचं पाणी अतिशय गोड आहे, मंजूळ आहे, कुणी यावं वंजळीत भरावं उठायला लावावं, असं गोड पाणी आहे, म्हणून माझ्या शेतात गोड ऊस निघतो म्हणले. घ्या म्हणले वंजळीनं पाणी.
आता देवाला लीला साधायची होती. पाट धावेपासून लांब असतो. देव म्हटले याच्या जवळ जायला काय डोकं लावलं पाहिजे, काय डोकं लावावं? म्हटले पहिलं पाणी थारोळ्यात पडतं. कुठं पडतं? थारोळं समजतं ना, थारोळं. आता हे लय अवघड आहे हो, हे काही थोडं काही दिवसांनी हे शब्द येड्यात काढले जातील. पण देव म्हणले आता मी थारोळ्यात जातो, कारण थारोळ्यामध्ये मोठेला उपळ देण्यासाठी मोठ करायला जावं लागतं. आणि थारोळ्यातलं पाणी लगेच संपत नसतं बरं का, दुसऱ्या मोठचं जाळं येईपर्यंत थोडं थोडं पाणी ते जात असतं. सावता महाराजांना पण वाटलं बाबा त्याला तिकडचं पाणी नसेल प्यायचं, इकडचं प्यायचं असेल. बाबा इथून पे बाबा, माझा काय विरोध नाही तुला, इथून पे. आणि पिऊन पिऊन किती पाणी पिणार आहे तू? फार फार तर अर्धा लिटर, याच्यापेक्षा जास्त काय पिणार आहे? म्हणून या अशा छोट्या बाटल्या निघायला लागल्या. माणूस जास्त पित नाही म्हणून मोठ्या बाटल्या बंद व्हायला लागल्या आता. तर भगवंताला सांगितलं इथं थारोळ्यातलं पाणी प्या. पण मोठंच जाळं होऊन सावता महाराज परत येईपर्यंत देव काही पाणी नाही पेले, कारण लीला साधायचे होते. आणि देवाने खात्री केली की पुन्हा मोठ्याला उपळी देईपर्यंत पाणी थारोळ्यात राहतंय का, तर माझी मला लीला साधता येईल, नाही तर मग अवघड होईल. पाणी राहत होतं. सावता महाराजांची रचनाच तेवढी सुंदर होती बुवा. म्हणजे लोक इतर शेतकरी त्यांचं पाहायचे, यांचं थारोळं कसं आहे, यांच्या विहिरीची बांधणी कशी आहे, हे मोठंचं किती लाकणाची मोठ आहे, लाकणं लाकणं समजते ना, किती लाखान, म्हणजे बैल जसे असतील तसं त्या लाकणाचा हिशोब असायचा. 2 लाकणाची, 4 लाकणाची, लईच बैल रगील असेल तर 6 लाकणाची, नाही का, अशी पद्धत होती. मग ते देवाने पाहिलं 6 लाकणाची मोठ आहे, म्हणजे बैल नंदी कशी असतील, डोक्या इतकाली बैल असायची. म्हणजे माझ्या डोक्या इतकी बरं का, मी आता 6 फूट आहे, आता 6 फूट माणसं राहिली नाहीत, आता आले पार ते बायोडाटा आले ना लोकांचे, 5.1 4.9 एवढेच बायोडाटे असतात, वर जातीच नाही. तसंच डोक्याच्या उंची इतकी बैल, त्या काळात बैल पण तशी होती. आता बैल सुद्धा कमी, निसर्गाचा परिणाम माणसावर झाला असं नाही, जनावरांना सुद्धा झाला. मग त्या देवाने ते सगळ्या गोष्टीची खात्री केली, पाणी राहतंय का नाही हे पाहिलं, आणि सावता महाराज उपळी द्यायला जाणार एवढ्यात खाली पाण्यात ओंजळीला हात घातला. हात घातल्याबरोबर देवाचं प्रतिबिंब त्या पाण्यात उमटलं. पाणी पिणारा एक वाट सर्व आहे, पण पाण्यात जे प्रतिबिंब उमटलं ना, डोक्यावर मुकुट आहे, हातामध्ये सुदर्शन आहे, शंखचक्र गदा आहे, कमरेला पितांबर आहे. हे सगळं पाहिल्यानंतर सावता महाराजांना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, आनंदाचे डोही आनंद तरंग, खूप आनंद झाला. आणि त्या आनंदाच्या भरामध्ये मोठ सोडली. आणि मोठ सोडल्यानंतर, मोठ सोडली म्हणजे पार सोडून नाही दिली, कासरे असतात हातात मोठ करायच्या कासरे, ते कासरे टाकून दिले आणि भगवंताच्या चरणावरनं तो मस्तक झाले.
आणि भगवंताच्या चरणावर नतमस्तक झाल्यानंतर, देवा माझ्यासाठी इथपर्यंत आला हो, किती कष्ट घेतले तो, पायी आला माझ्यासाठी, तुमचा गरुड कुठं आहे? नाही रे बाबा, तुझ्या भक्तीचं ऋण इतकं मोठं झालंय ना, अरे माझा वारकरी माझ्याकडे पायी येतो ना, मग मी माझ्या भक्ताकडं माझ्या वारकऱ्याकडे मी का पायी जाऊ नये? पण तेव्हा तुम्हाला माझ्यासाठी पायी यावं लागलं. वाईट वाटलं सावता महाराजांना. खूप मोठी पायपीट केली पंढरपूर ते आरण. क्षणभर डोळ्यात अश्रू तरळले. देवाने सावता महाराजांचे अश्रू पुसावे बुवा. आणि त्याच वेळेला देवाने सावता महाराजांना अनुग्रह केला. महाराष्ट्रातील जेवढे संत आहेत ना, त्या सगळ्या संतांपैकी सावता महाराज असे एकमेव संत आहे की त्या संताला प्रत्यक्ष पांडुरंगाने अनुग्रह दिला. हे ही भक्ती आहे, याला भक्ती म्हणतात की देवाने यावं. काही लोक म्हणले ते पंढरपूरलाच जात नव्हते, ते वारीच करत नव्हते, ते अमकच करत नव्हते. अरे बाबा येड्यावानी नका करू, जरा थोडं तुका म्हणे पाहावे पुराणे विचारून जरा बघा, जरा पुराणे शोधा, सापडेल त्याच्यामध्ये. असं नका करत जाऊ. सगळं करत होते सावता महाराज, आणि म्हणून सगळं करत होते म्हणून देवाला हेवा वाटला, देवाला यावं वाटलं, आणि नुसतं यावं वाटलं नाही, आले आणि सावता महाराजांना अनुग्रहित केलं. म्हणून काही काही लोक असं म्हणतात सावता महाराजांना गुरुच नव्हता. येडेत का बाबांनो, आपणची देव होय गुरु, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, हे प्रमाण आहे त्यासाठी.
होय गुरु प्रेम भाव.
उगाच हवेत गोळ्या मारणाऱ्यांपैकी मी नाही आहे. बरेच लोक सावता महाराजांना फक्त ते खुरप्यापुरतंच मर्यादित ठेवले, त्याच्या पुढे नीतीच नाही. अनेक वेळा पांडुरंगाच्या आणि सावता महाराजांच्या भेटी झालेल्या आहेत, अनेक वेळा. आपल्या घराकडून पांडुरंगाचं भजन करत करत आपल्या मळ्याचे निगराणी करण्यासाठी यायला निघालेले आहेत.
पांडुरंग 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 पांडुरंग
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
पांडुरंग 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 पांडुरंग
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 पांडुरंग पांडुरंग
सावता महाराज पांडुरंगाचं भजन करत आपल्या मळ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि मळ्यापर्यंत पोहोचल्यानंतर आता मळ्याची निगराणी करायची आहे म्हणून हातामध्ये असणाऱ्या चिपळ्या बाजूला असणाऱ्या लिंबाच्या झाडाखाली त्याने त्या चिपळ्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि आपल्या कमरेला जो कंबरपट्टा होता त्या कंबरपट्ट्यामध्ये शेताची निगराणी करण्यासाठी खुरपं होतं. चिपळ्या ठेवून आता सावता महाराजांनी हातात खुरपं घेतलेलं आहे आणि आपल्या शेताची खुरपणी करायला लागलेलं आहे.
पांडुरंग
सावता महाराजांची एवढी मोठी खुरपणी होती की ती एकट्याला उरकणारी नव्हती. आणि म्हणून भगवंताला असं वाटलं की आपणही
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग
सावता महाराजांना त्यांच्या मळ्याची निगराणी करण्यासाठी, खुरपणी करण्यासाठी
पांडुरंग पांडुरंग
आपणही मदतीला जावं. आणि म्हणून पंढरीचा विठुराया या ठिकाणी आरणगावला यायला निघालेला आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि त्याने पाहिलं की सावता महाराज एकटेच खुरपणी करतायत, त्यांच्या मदतीला कोणी मजूर नाहीये.
विठ्ठल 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 विठ्ठल
देव असे वाकून पाहतात, एकटा सावता खुरपतोय पण खूप मोठा मळा खुरपणीचा बाकी आहे, मग काय करावं, सावताच्या मदतीला जावं, पण या रूपात गेलो तर ते बरं होणार नाही. म्हणून देव त्या ठिकाणी मळ्यापासून थोडेसे बाजूला गेले आणि देवाने असं ठरवलं की मी आता माझं हे मूळ रूप सोडून एका शेतमजुराच्या रूपामध्ये येतो आहे. आणि म्हणून देव गेलेले आहेत आणि भगवंत एका वृद्ध म्हाताऱ्या मजुराच्या रूपामध्ये देव सावता महाराजांच्या मळ्याकडे यायला निघालेला आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
देव एका वृद्ध शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या रूपामध्ये आलेला आहे. देवाच्या कमरेला सुद्धा खुरपणी करण्यासाठी हातामध्ये खुरप आहे.
विठ्ठल विठ्ठल
आणि आल्यानंतर देवाने सावता महाराजांशी संवाद चालू केला. सावता महाराज म्हणतात, अरे बाबा कोण रे तू, तुझी माझी ओळख ना पाळख, तुला मी तर कामावर बोलवलं नाही, तू कसा काय मला खुरपू लागतो? तेव्हा त्या वृद्ध म्हाताऱ्याने सावता महाराजांना सांगितलं, बाबा रे मला मजुरीची फार गरज आहे, पोटा पाण्यासाठी मला तुझ्याकडे मजुरी मिळावी आणि म्हणून पोटा पाण्यासाठी मला मजुरी मिळावी. सावता महाराज म्हणले, तसंही मला अनुष्यास गरज आहे, सावता महाराजांनी विचारलं, बाबा तुला मजुरी किती द्यायची? त्यावेळेला देवाने असा विचार केला, जर मी सावता महाराजाकडून मजुरी घेतली तर त्याच्या ज्या भक्तीचं ऋण माझ्यावर झालंय ते तसंच राहील. म्हणून देव म्हणाले, सावता बाबा रे मला मजुरी नको, मला दोन वेळेचा तुकडा मिळाला पाहिजे, भाकर तुकडा, एवढंच बास झालं माझ्यासाठी.
जय हो.
सावता महाराजांनी विचार केला, चालून संधी आलेला आहे, मलाही सगळ्या मळ्याची खुरपणी करायची आहे, बरं झालं देवानीच मजुराला धाडलं असावं. आणि मग सावता महाराज म्हणले, माझ्या या अंगाने बसा आणि खुरपायला सुरुवात करा. अर्थात सावता महाराज भजन करत होते विठ्ठलाचं.
विठ्ठल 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 हरि ओम विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, असं सावता महाराजांची खुरपणी चालू होते.
हरि
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
आणि दोघांनी भजनाचा ठेका धरून खऱ्या अर्थाने एका हाताने खुरपणी आपली चालू ठेवली.
विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठल.
अर्थात हळूहळू आता
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
सावता महाराजांची खुरपणी होत होती. परंतु सावता महाराज विचार करतायत की आजपर्यंत अनेक मजूर आणले मी, पण हा बाबा लईच काम करतोय, कारण हा दोन हाताचा नाही आहे, हा चतुर्भुज आहे. त्यामुळं इतर मजुरापेक्षा या बाबांनी जरा जास्त काम केलंय. सावता महाराज म्हणाले, बाबा भाकरीवारी मजूर मिळाला पण इमानदार मिळाला. आणि म्हणून तो जो मळ्याची खुरपणी चालू होती तो मळा त्या दिवशी पूर्ण झाला. आणि सावता महाराज आणि तो मजूर सावता महाराजांच्या वाड्याकडे जायला निघाले. इकडे ह्या बाजूला सावता महाराज त्या मजुराला घेऊन, देवरूपी मजुराला घेऊन आपल्या घरी गेलेले आहेत. आणि घरी गेल्यानंतर जनाईला सांगू लागले की आपल्याला एक मजूर मिळाला आणि तोही बिना मजुरीची, फक्त भाकर तुकड्यावर आहे. काही वेळाने देव स्वतः आपल्या पुन्हा त्या रूपात आले. देव आपल्या रूपामध्ये आलेले आहेत. देव आपल्या स्वरूपामध्ये आले आणि आल्यानंतर देवाने सावता महाराजांचा मळा अगदी निरखून पाहिला.
आणि पाहिलं तर सावता महाराजांचा मळा पूर्णपणे खुरपून झालेला आहे. अख्खा मळा स्वच्छ पाहिल्यानंतर देवाला मनोमन आनंद झाला आणि देवाला असा आनंद झाला की माझ्या सावताच्या भक्तीचं ऋण मी आज खऱ्या अर्थाने फेडू शकलो, याचा देवाला खऱ्या अर्थाने आनंद वाटत होता. दोन्ही कलाकारांनी पुढे यायचं आहे. त्या दोन कलाकारांनी पुढे या,
चला सावता महाराज आणि चला
या पुढं. अशा प्रकारे देवाच्या भक्तीचं एवढं मोठं फळ सावता महाराजांना मिळालेलं होतं. प्रत्यक्ष देव सावता महाराजांच्या मळ्यात खुरपं लागायला आले होते. हा सावता महाराजांच्या भक्तीचा प्रचंड मोठा विजय आहे. बोला सावता महाराज की
जय.
या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या.
जय हो.
कला.
विठ्ठल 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 विठ्ठल.